नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये आज आपण मस्त गरमागरम असे डाळ वडे बनवणार आहोत. छान चविष्ट असे, वरून छान क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट असे आपण हे डाळ वडे बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण हे बनवणार आहोत. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे डाळ वडे बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ आपल्याला एक चार तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायची आहे आणि चार ते पाच तासानंतर पहा इथे मस्त डाळ भिजलेली आहे. तर ही डाळ आता आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर मिक्सरमध्ये जेव्हा आपण फिरवतो त्यावेळेला आपल्याला एकदम अशी बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी चणा डाळ अख्खी राहिली तरी चालेल अशी आपल्याला ही चणा डाळ बारीक करायची आहे. तर ह्यामध्येच आता आपण थोडं आलं, लसूण आणि मिरची घालणार आहोत. ह्यांनीसुद्धा खूप छान टेस्ट येते, म्हणून आपण मिरची तिखटपणानुसार घालायची आहे. थोडंसं एक इंच आलं आणि लसूण आपण घातलेले आहे यामध्ये. तर ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन छोटे चमचे जिरे घालायचे आहे आपल्याला. तर हे आपण मिक्सरमध्ये डाळीसोबतच वाटून घेणार आहोत, म्हणजे एकत्रच हे सुद्धा बारीक होतील. तर हे बघा इथे आपण ही चणा डाळ बारीक केले. तर तुम्ही इथे पाहू शकता की आपण अगदी बारीक अशी पेस्ट केलेली नाही आहे, ह्यामध्ये अख्खी डाळसुद्धा आहे. थोडंसं मिक्सरमध्ये फक्त क्रश करून आपल्याला ही डाळ घ्यायची आहे. तर ही आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जी दुसरी डाळ आता राहिलेली आहे ती सुद्धा आपल्याला अशीच मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. आता ही डाळ जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो त्यावेळेला त्यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. पाणी न घालताच आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. जर वाटली जात नसेल तर ह्यामध्ये तुम्ही एखाद दुसरा चमचा पाणी घालू शकता. तर हे बघा या पद्धतीने आपण हे जाडसर असं वाटून घेतले. आता ही छान डाळी मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालतोय बारीक चिरलेली, कढीपत्त्याची पाच सहा पानं आपल्याला अशीच हाताने थोडीशी बारीक करून ह्यामध्ये घालायची आहे. कढीपत्त्याची टेस्ट ह्या डाळवड्यामध्ये खूप छान येते, नक्की घाला. आणि आता चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. एक सव्वा चमचा मीठ ह्यामध्ये मी घालते, एक अर्धा चमचा आपण ह्यामध्ये हळद घालूया. आणि आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपण छान असे मिक्स करून घेऊया. सगळ्या डाळीमध्ये कांदा, कोथिंबीर, मीठ छान असं लागलं पाहिजे असं आपण मिक्स करून घेऊया. तर हे बघा छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे डाळ वड्यांचं मिश्रण इथे आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. तर डाळ वडे जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला ते कसे बनवायचे बघा, थोडंसं हे मिश्रण घ्यायचं हातावर आणि असं गोळा करून घ्यायचा आणि असे चपटे आपल्याला इथे डाळ वडे करायचे. थोडेसे चपटेच करायचे, कारण जेव्हा डाळ वडे आपण तळतो त्यावेळेला ते थोडे फुगले जातात, म्हणून असे चप्पट असे आपल्याला हे डाळ वडे आधी आपण ताटामध्ये सगळीकडे असं लावून घेऊया.
आधी थापून ठेवल्यामुळे काय होतं, आपल्याला कढईमध्ये तेलात पटकन सोडता येतात. असे हातावर थापत बसायला गेलो तर फार वेळ लागतो, म्हणून आधी असे मी ताटामध्ये हे सर्व वडे असे बनवून घेते. आणि एका बाजूला इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे डाळवडे इथे तळायचे आहेत. तर बघा, एक एक करून मस्त असे आपण डाळवडे आता ह्यामध्ये तेलामध्ये सोडायचे आहेत. मध्यम आचेवर छान असे डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे डाळवडे इथे तळायचे आहेत. तर एका बाजूने तळून झाल्यानंतर झाऱ्याने आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा असे पलटी करायचे आहेत आणि दोन्ही बाजूने छान असे डाळ वडे इथे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. एक दहा मिनिटं आपल्याला हे डाळ वडे छान असे तळायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवले, त्यामुळे आतपर्यंत डाळ वडे छान शिजले जातील, छान तळले जातील. जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर डाळ वडे वरून असे लालसर होतील पण आतून कच्चट डाळ राहील, म्हणून छान असं मध्यम आचेवर आपल्याला हे डाळवडे फ्राय करायचे आहेत. तर हे बघा, मस्त डाळवडे इथे फ्राय झालेले आहेत. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. मस्त अशी हिरवी चटणी बनवायची, सॉस चटणीबरोबर हे डाळवडे खायला खूप छान लागतात. तर हे बघा, मस्त क्रिस्पी इथे आपले हे डाळवडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा, मस्त आतून सुद्धा डाळवडे छान शिजलेले आहेत, वरून छान क्रिस्पी आणि आतून मस्त असे सॉफ्ट हे डाळवडे इथे आपण हिरव्या चटणीबरोबर सॉसबरोबर खाऊ शकतात. तर या पावसाळ्यात तुम्ही सुद्धा असे मस्त असे डाळवडे बनवा आणि मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा कसे झालेत. तर तर तुम्हाला आज आपण बनवलेली डाळवड्यांची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.